फ्रीजमध्ये असं विस्कटलेलं सामान राहिला की बरोबर आपल्याला काम करता येत नाही, वस्तू आपल्याला सापडत नाही आणि मसाले जर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवले तर ते पूर्णपणे ठेवल्यानंतर ते फ्रीज पिवळं होतं. तर असं होऊ नये म्हणून मी तुमच्यासोबत काही टिप्स शेअर करणार आहे आणि काही कंटेनर शेअर करणार आहे जे तुम्हाला खूप हेल्पफुल ठरणार आहे. जेव्हा पण आपण मार्केटमधनं भाजीपाला आणतो किंवा कोणतीही वस्तू आणतो, आईस्क्रीम वगैरे आणली तर ती फ्रीजमध्ये स्टोरेज केला जातो. तर आपण अशा बऱ्याचशा मसाले असतात ते देखील आपण फ्रीजमध्ये ठेवतो. पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये काही धान्य असतात, कडधान्य, ते देखील आपण फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवतो. तर आपण ते व्यवस्थित कसं ठेवायचं ते आपण बघूयात. इथे माझं डबल डोअरचं फ्रीज आहे, तुम्ही बघू शकता. तर यामध्ये यामध्ये पाच कपाट आहेत, म्हणजे खूप मोठे मोठे नाही तर ते छोटेच आहेत. तर आधी सर्वात आधी हे मी लसूण निवडलेला आहे, तो देखील मी काचेच्या बरणीमध्ये टाकून घेणार आहे. जास्त करून प्लास्टिक असेल, चांगलं कंटेनर असेल तर त्यामध्ये देखील तुम्ही टाकू शकता. इथे मी काचेची बरणी वापरलेली आहे, म्हणजे मी स्पेशल हे लसूण ठेवण्यासाठीच घेतलेलं आहे. ज्या वस्तूमध्ये आपल्याला खाण्यापिण्याच्या वस्तू आपल्याला स्टोरेज करायच्या असतात ते कंटेनर चांगलंच घ्यायला हवं. यानंतर मी हा एक लांब डब्बा घेतलेला, म्हणजे हा एक कंटेनर घेतला होता, त्यामध्ये मी शेंगदाणे स्टोरेज केले होते. एखाद्या वेळेस मी गावी चालली जाते, मी मुंबईमध्ये राहते, तर तिथे पूर्णपणे शेंगदाणे पावडर बनते, म्हणून मी त्यामध्ये स्टोरेज करण्यासाठी तो डब्बा घेतलेला. तर त्यामध्ये मी आता जे आपल्याला कोकम असतं, चिंच असतं, ते मी त्यामध्ये स्टोरेज केलेलं आहे. मी माझ्या फ्रीजमध्ये एवढ्या साऱ्या वस्तू ठेवत नाही, म्हणजे खूप साऱ्या वस्तू नसतात, म्हणजे असं खूप साऱ्या दोन तीन दिवसाच्या भाज्या किंवा दोन तीन दिवसाचा भात असेल किंवा चिकनची वगैरे दोन तीन दिवसाची भाजी असेल, असं मी काही ठेवत नाही. जर आदल्या दिवशी असेल आणि ते दुसऱ्या दिवशी खाल्लं नाही गेलं तर ते परत टाकून द्यायचं, कारण एवढं स्टोअर करून त्याच्यामध्ये कोणतंही जीवनसत्व, विटामिन असेल काही राहणार नाही आहे, त्यासाठी आपण ते न खाल्लेलंच बरं. इथे मी काय केलं आहे, जे दुधाचे पदार्थ आहे ना ते एका जागेवर ठेवलेले आहे एका कपाटामध्ये, आणि खाली मी जे पापड असतात ते ठेवलेले आहे आणि जो माझा स्टीलचा डब्बा दिसतोय त्यामध्ये मी स्टीलच्या डब्यामध्ये मी मसाले ठेवलेले आहेत. कारण आहे ना, मसाले जर आपण असं कशात पण ठेवून दिलं किंवा मोकळे ठेवले किंवा बऱ्याच जण बायका जिथं बॉटल वगैरे ठेवतात ना तिथं सगळे मसाल्यांचे रांग लावलेलं राहतं. तर मसाल्याचे रांग लावल्यामुळे काय होतं, ते जे आपलं फ्रीजचं जे डोर डोर असतं ते पूर्णपणे पिवळं पडतं, लाल पडतं आणि ते खराब होतं. थोड्या दिवसांनी पूर्णपणे फ्रीज खराब झालेला असतो. माझा आधीचा जो फ्रीज होता तो देखील तर तसाच झालेला. तर मला आयडिया आली की मी एका डब्यामध्ये सगळं भरून ठेवायला हवे. जसे की आपल्याकडे वेगवेगळे मसाले असतात, पावभाजीचा मसाला वगैरे, आपण वास त्याचा आला चांगला राहावा, स्मेल चांगला राहावा, त्यासाठी आपण फ्रीजमध्ये ठेवत असतो.
तुम्ही बघू शकता जे लिक्विडसारखं म्हणजे जे मसाल्याचं आहे जे आपण काही ना काही करण्यासाठी वापरतो ते मी अशा पद्धतीने त्याला एका स्टीलच्या बॉक्समध्ये ठेवून दिलेलं आहे. म्हणजे जर आपल्याला मसाला लागेल तर मी तो डब्बा काढून घेऊ शकते. ज्या वस्तू जास्त दिवस टिकू शकतात जसे की मोरंबा असतो, लोणचं असतं, त्या वस्तू मी स्टोरेज करून ठेवलेल्या आहेत. आणि भाजी, राईस वगैरे असतात ते तर मी ठेवतच नाही. ते मी आदल्या दिवशी जर आपलं बनवलेलं जास्त झालेलं असेल तर दुसऱ्या दिवशी पटकन खाल्लं जातं, नाहीतर मग ते काढून टाकून देतो. आठवड्यातनं आपण छान व्यवस्थित फ्रीज पुसून घेतलं तर हे फ्रीज मी आधी गावावरनं आल्यानंतर क्लीन केलेलेच होते. आता फक्त थोडंसं मला पुसून घ्यायचं होतं, जर जो मी आता स्टोरेज केलेला आहे. म्हणजे फ्रीज बंद केल्यामुळे ते थोडंसं त्याच्यामध्ये पाणी राहिलेलं तेवढं मी पुसून घेत आहे. तर अशा छोट्याशा डब्यामध्ये मी कढीपत्ता ठेवलेला आहे. स्टीलच्या डब्यामध्ये कढीपत्ता खूप चांगला राहतो, लवकर सुकत नाही. प्लस मी अशा स्टीलच्या डब्यामध्येच आपला लिंबू ठेवलेला आहे, तुम्ही बघू शकता. लिंबूची जी फोड मी वरती ठेवली ती ती देखील मी याच्यात ठेवते, पण घाई गडबडीत ती वरती ठेवली गेली होती. तर अशा स्टीलच्या डब्यामध्ये मी जे आपल्या खाण्यापिण्याच्या वस्तू असतात ते स्टोरेज करून ठेवते. तर बऱ्याच जणांच्या घरामध्ये नारळ किसून ठेवलेलं असते, पण हे नारळ थोडंसंच आहे ते मी दुसऱ्या दिवशी यूज करणार होती म्हणून मी किसून वगैरे ठेवलं नाही, त्याला तसंच वगैरे ठेवून दिलं. त्यानंतर खजूर वगैरे असतात, तर खजूर यांना जर जास्त असा बॉक्स असेल आणि खाल्लं गेलं नाही तर त्याला त्याच्यात पण स्मेल यायला लागतो. पण हे खजूर फ्रीजमध्ये चांगले राहतात म्हणून मी ह्या खजूरचा डब्बा फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. त्यानंतर आपला जो राईस असतो, जो आपण राईस फोडणीचा देतो त्याचा जो मसाला असतो तो देखील मी एका डब्यामध्ये ठेवलेला आहे, असंच मोकळं ठेवलेलं नाही. आणि मुलांना कधी कधी ग्लुकोन-डी द्यावी लागते म्हणून ते देखील मी स्टोअर करून ठेवलेलं आहे. त्या सगळ्या वस्तू मी एका जागेवर ठेवणार आणि बाकीच्या दुधाचे पदार्थ एका कपाटामध्ये राहतील आणि जे बाकीचे आहेत ते एका याच्यामध्ये राहतील. म्हणजे आपल्याला जे पण काढायचं असेल तर तो शोधण्याची गरज पडणार नाही. अगं बाई हे कुठे गेलं, ते कुठे गेलं, सापडत नाही आहे. तूप पाहिजे असेल तर आपण लगेच कुठे ना कुठं बघतो. फ्रीजमध्ये पण गोंधळच होतो. ते छोटा फ्रीज जरी असलं, मोठं जरी असलं तर गोंधळच होतो. त्यासाठी असं एका एका कपाटामध्ये जर ठेवलं तर ते आपल्याला पटकन काढता येईल. त्यानंतर आमच्या घरामध्ये अंडे जास्त खाल्ले जातात, ते मी अंड्यांचा जो बॉक्स आहे तो देखील एका जागेवरच ठेवते. म्हणजे जे मोठे कंटेनर आहे ते एका बॉक्समध्ये ठेवून देते. आणि जे आपले कढीपत्ता, लिंबू आणि आपलं जे आलं लसूण असतं त्याची पेस्ट असते ते देखील फ्रीजमध्ये स्टोअर करून द्यायचं. आणि मी थोडे जास्त लसूण निवडून घेतले ते देखील जिथं आलं लसूण वगैरे ठेवलेलं आहे. कोथिंबीर देखील आपण मी आता आणलेली नाही आहे, तर कोथिंबीर देखील आपण या स्टीलच्या डब्यामध्ये देखील ठेवू शकतो किंवा पॉलिथिनमध्ये देखील ठेवू शकतो. तर अशा पद्धतीने मी हे स्टोअर करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूपच असं काही वस्तू नाही आहेत जास्त. प्लास्टिकचं ग्रीन कलरचं बाउल आहे त्यामध्ये मी टोमॅटो ठेवते. टोमॅटो देखील मी आता आणलेले नाहीत, पण मी टोमॅटो देखील वरतीच ठेवून देते. म्हणजे भाजीपाला असतो ना जो आपला हिरवा भाजीपाला, परत टोमॅटो, काकडी सगळं एकत्र खिचडी होऊन जाते, म्हणून मी सगळं एकत्र ठेवत नाही, तर ते सगळ्या वस्तू मी वेगवेगळ्या ठेवते.
त्यानंतर इथं माझ्या मुलीने नेल पॉलिश ठेवलेलं आहे. तिला नेल पॉलिशची खूपच आवड असल्यामुळे तिने फ्रीजमध्ये नेल पॉलिश ठेवून दिलेले आहेत. मी इथं थोडा गुलाबजल आणि क्लिन्जिंग ठेवलेलं आहे. म्हणजे ग्लिसरीन आणि गुलाबजल एकत्र करून आपण थोडंफार जेव्हा ड्राय स्किन होते, जेव्हा हिवाळा वगैरे असतो तेव्हा मी यूज करते. आता मी यूज करत नाही, उन्हाळा आहे म्हणून. तुमच्या घरात पण असे सॉस वगैरे पडलेले असतील तर ते तुम्ही चेक करून घ्या. किंवा कधी कधी काय होतं, फ्रीजमध्ये दोन दोन वर्षाच्या वस्तू देखील राहिलेल्या असतात. बऱ्याच बायका अशा असतात, एवढ्या आळशी असतात की फ्रीजमध्ये एक एक वर्ष म्हणजे एक्सपायर झालेल्या वस्तूसुद्धा फ्रीजमध्ये निघतात. तसं न करता फ्रीज पूर्णपणे क्लीन करायला पाहिजे. तिथं आपल्याला फक्त थोड्याफार वस्तू, दूध वगैरे आपल्याला स्टोअर करायचं आहे. सगळ्याच वस्तू आपण फ्रीजमध्ये स्टोअर नाही करू शकत. पापड मी फ्रीजमध्ये याच्यासाठी ठेवलेले आहेत कारण आमच्याकडे प्रा पापड हे बाहेर खराब होतात म्हणून पापड हे फ्रीजमध्ये चांगले राहावे म्हणून ठेवलेले आहेत. कारण मुंबईसारख्या सिटीमध्ये कोणती पण कडधान्य आणलं, वस्तू आणलं का ती लवकर खराब होते, लवकर त्याला किडे वगैरे आळ्या वगैरे लागतात, म्हणून आम्ही ते फ्रीजमध्ये ठेवलेलं आहे. असे घरगुती व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा.